शनिवार रविवार म्हटलं तर सगळी साफसफाई करावी लागते. आज रविवार आहे, म्हटलं चला आंघोळीच्या आधी बाथरूम डीप क्लीन करून घेऊया. तर आज बाथरूम आणि टॉयलेट साफ करण्यासाठी मी वापरत आहे क्लीनेसचं बाथरूम आणि टॉयलेट क्लीनर. तुम्ही बघू शकता, दोन वीक झाले बाथरूम साफ करण्यासाठी वेळ मिळाला नाही, त्यामुळे खूप घाण झालेलं आहे. टॉयलेट सीटवरती फक्त हे टाकायचंय, पाच मिनिटं थांबायचं आणि ब्रशने साफ करायचं. आपली टॉयलेट सीट तर चांगलं चमकलं आहे. आता बारी आहे बाथरूमच्या टाईल्स आणि फ्लोअर क्लीन करण्याची. मी हे अनडायल्युटेड फॉर्ममध्येच टाकत आहे, कारण हार्ड वॉटरचे भरपूर स्टेन झाले आहेत. हार्ड वॉटरचे स्टेन नसेल, जास्त घाण झालं नसेल तर तुम्ही हे डायल्यूट करून सुद्धा वापरू शकता. बस हे टाकायचं, पाच मिनिटं थांबायचं आणि घासून घ्यायचं. यामध्ये कसल्याच प्रकारचं ब्लीच वापरलेलं नाही आणि हे पॅराबिन आणि ईडीटीए फ्री सुद्धा आहे. यामुळे ninety nine point nine percent germs kill होतात आणि टफ खाऱ्या पाण्याचे डाग सुद्धा निघतात. बघा मग या प्रोडक्टची जादू, किती छान साफ झाला आहे ना. बोले तो एकदम झकास. तुम्ही आणि आफ्टर बघू शकता. तुम्हाला जर हा प्रोडक्ट हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा. चला बाय.